नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच, पुनीत सुपरस्टार. म्हणजे बऱ्याच लोकांना माहित नाही की पुनीत सुपरस्टार कोण आहे. मित्रांनो हा पुनीत सुपरस्टार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? ह्यांनी बऱ्याचदा गू खाल्लेला आहे, शेण खाल्लेलं आहे, म्हणजे मूत पिलेलं आहे, गटारचं पाणी पिलेलं आहे. आणि एक खरं आहे मित्रांनो, ह्यातला एक टक्का देखील खोटं नाहीये. म्हणजे हा एवढा नालायक माणूस आहे ना, हा दिवसाला इन्स्टावर पस्तीस ते चाळीस रील टाकत असतो दरवेळेस, दररोजचा त्याचा दिनक्रम आहे. बऱ्याचदा या कुत्र्यांनी, या सुपरस्टारने, स्वयंघोषित या सुपरस्टारने बऱ्याचदा लोकांचा मार देखील खाल्लेला आहे, कुत्र्यासारखा याला तुडवलेला आहे. याचा आज व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो काय आहे, यांनी दोन दिवसापूर्वी आपले सर्वांचे लाडके अभिनेते रितेश देशमुख आणि त्यांच्या पत्नीवर एक टीका केली. रितेश देशमुख एकदा सोशल मीडियावर बोलताना किंवा न्यूज चॅनल सांगताना बोलले की मराठीत बोला, आणि ह्या बाळकाने एक रील बनवली आहे. हा बोंबलतोय की रितेश देशमुख हा स्वतः मराठी बोलत नाही, हा इंग्रजी शाळेत शिकला, ह्याची बायको ख्रिश्चन आहे आणि मी मुंबईला येणार आहे, मी सगळ्यांशी हिंदीत बोलणार. त्याला एकच सांगतो, कशाला गाणमस्ती करतोय तू? म्हणजे तुला शेण खायची सवय लागलेली आहे, तुला परत इथं येऊन शेण खायचंय का? इथं शेण नाही, इथं कुत्र्याच्या आहे का तुला हाणतील लोक इथले. दादागिरी करतोय मित्रांनो हा सरळ सरळ, म्हणजे खिजवायची कामं असतात तर करायची कामं करतोय. आणि अजून एक त्यांनी शब्द वापरला, दोन कवडीचा ऍक्टर, दीड दमडीचा ऍक्टर हा, असं त्यांनी शब्द प्रयोग केलाय. साईडला तुम्ही बघू शकता ती,
और तेरे को कौन सा खुद मराठी आती है? तू खुद तो, तो इंग्लिश स्कूल में पढ़ा हुआ है और तू खुद क्रिश्चियन बीवी से शादी करके बैठा है। समझ गया मेरी बात को? मेरे दोस्तों, इस वीडियो इतना शेयर करना, इतना शेयर करना कि ये दो कौड़ी का एक्टर हिंदी भाषा को बदनाम कर रहा है हिंदुस्तान में रहकर। देख रहे हो उसको?
म्हणजे ह्याला काय, ह्याला करायचं काय नेमकं तेच कळत नाही. हा स्टंट केलेला आहे त्यांनी मित्रांनो, फक्त त्याला माहिती आहे आता सगळे लोक आपल्याला बोलते, याला सवय आहे की असं काहीतरी करायचं आणि सगळं अट्रॅक्शन स्वतःकडे ओढून घ्यायचं, व्ह्यूजसाठी रील्ससाठी हा करतो. हा सतत व्हिडिओमधनं सोशल सोशल समाजकार्य सुद्धा करत असतो. लहान लहान मुलांना डब्बे देतो, काहीतरी खाऊ बिऊ चारतो, म्हणजे इकडे गटराचं पाणी पितो, शेण खातो, गू खातो आणि इथं त्या कमाईतून त्या मुलांना देतो. ते ते चांगली गोष्ट जरी करत असेल ना, पण ह्याला या नालायकाला काय गरज आहे अशी स्टेटमेंट करायची? मुळात घेणं ना देणं, ऍक्टर बद्दल बोला, तू काय लायकीचा ऍक्टर आहे? तुला बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी गांडीवर लाता देऊन हाकलून दिलंय डुकरा.
तुला प्रॉब्लेम काय? अरे तुला तिथं आई घालतो दिल्लीमध्ये, तू कुठे दिल्ली युपी मला माहित नाही कुठं असतो तो, तिथं घाल ना काशी. इथं तुला रट्टे खायचे असेल तरी हा येणार तर का नाही, याच्यात हिंमत तर काही नाहीये. आला तर येईल, एक दिवस व्हिडिओ काढून निघून जाईल, हा कोणाला काही बोलणार नाही. यांनी फक्त स्टंट केलाय. आला तरी ये, एक काम कर, पुण्यात ये, पुण्यात ये तू. बारा बोड्याचा. चला मित्रांनो, बाकी काय आजच्या व्हिडिओमध्ये काही नाही, एवढं तुम्हाला सांगायचं होतं. हा एवढा ज्ञान गेलेला आहे. चला धन्यवाद.